रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण विठ्ठलाचा अतिशय सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. सावत्यान मळ्यात लावला कांदा, सावत्यान मळ्यात लावला कांदा, रोजबाई त्याला हरिनामाचा धंदा, रोजबाई त्याला हरिनामाचा धंदा. फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. सावत्यान मळ्यात लावला मुळा, सावत्याने मळ्यात लावला मुळा, हरिनामात वाजवी टाळा, हरिनामात वाजवी टाळा. फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. सावत्यान मळ्यात लावली मेथी, सावत्यान मळ्यात लावली मेथी, वाचे हरी नामाची पोती, वाचे हरी नामाची पोती. फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. सावत्याने मळ्यात लावली मिरची, सावत्याने मळ्यात लावली मिरची, त्याला मिळे हरिनामात खुशी, त्याला मिळे हरिनामात खुशी. फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी, फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. एका जनार्दनी लावला गेंद, एका जनार्दनी लावला गेंद, सावत्याला लागला हरिनामाचा छंद, सावत्याला लागला हरिनामाचा छंद. फुलाच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. विठ्ठल हरी म्हणे सावता माळी फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात, फुलांच्या मळ्यात, विठ्ठल फुलांच्या मळ्यात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.